मित्रांनो, एका घराचं बंगल्याचं नाव आहे सात बैलांची. सात बैलांची का तर अनेक वासरं विकून आपला प्रपंच सांभाळणारे आणि अनेक बैलांचे म्हणता येईल प्रथम गुरु असणारे बंडा ड्रायव्हर. नमस्कार.
नमस्कार.
पूर्ण नाव सांगा तुमचं.
माझं पूर्ण नाव बाबास पांडुरंग पाटील.
होय.
बंडा ड्रायव्हर म्हणून ओळखते.
होय, अगोदर ड्रायव्हर होता काय?
आणि ड्रायव्हर नाही, नंतर ना ड्रायव्हर झालो.
होय. किती वासरं आहेत दावणीला?
दावणीला वासरं 5 आहे ती, बैल 2 आहे ती.
बघू, दाखवा बरं. बारकी वासरं तयार करत असता तुम्ही.
हो.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav bailgada sharyat या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
हा एक आहे.
नाव ठेवता त्याला?
ठेवतो, पळायला लागल्यानंतर पण नाव बदलून ठेवायचं, पुन्हा चांगला पळायला लागला जरा चांगलं नाव ठेवायचं.
बरं, अजून हा एक चांगलं वासरू आहे.
हा, हे एक आहे.
इकडच आहे, इकडच आहे. हे बी चांगलं आहे की? छान आहे.
हे पण चांगलं आहे. ते छोटा पक्ष म्हणून ठेवले नाव.
होय. होय. किती किती महिन्याची आहे ती सगळी?
ही 3 वासरं वर्षाची आहे ती, वर्षाची एक एक वर्षा दरम्यान आहे ती.
आणि ही?
एक 8-9 महिन्याचं असेल.
होय.
हो.
किती महिन्यात असल्यापासून घेता तुम्ही?
6-7 महिन्याची, 8 महिन्याची अशा दरम्यान असते, त्यावेळी घेतो.
बर बर. अजून दावणीला दुसरं का आहे का?
आहेत की दुसरी इकडे आहेत पलीकडं.
या, हा, या बघू. हे छोट एकदम वासरू दिसतंय.
हा, ही एक छोटं घेतले आता. आता
किती महिन्यात आहे?
ही 6 महिन्याच असेल.
कुठनं वासरं घेता हो ही सगळी?
म्हैसूर मधनं गाडी ती.
होय.
हो.
ह्या तर मोठा बैल दिसतोय एक.
हा मोठा पक्ष म्हणून आहे.
होय.
हो.
आणि पलीकडं
पलीकडे तो चिक्या म्हणून आहे.
चिक्की आहे होय.
हा चिक्या.
होय. ही काय बैलांना शिकवाय?
ही वासर शिकवायसाठी चिक्या म्हणून आहे.
चिक्क्या होय. बर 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 बर. मारतो काय?
नाही.
चला मग, भरपूर तुम्ही बैलांचे गुरु आहात. पहिले नामांकित महाराष्ट्रातील जे बैल झालंय तुमच्या कुंड झालेत आणि आज महाराष्ट्र गाजवतेत. तर चला मग त्याच्याविषयी गप्पा मारू या. मित्रांनो, बैलगाड्यातील एक वेगळा पैलू, हा पैलू महाराष्ट्रातील खूप कमी लोक करतात. त्यातील एक मोठं नाव बंडा ड्रायव्हर सुरूल. बैलगाड्याची परंपरा ठीक आहे, सगळे समालोचक आहेत, बैलगाडी मालक आहेत, त्याच्यानंतर अगदी युट्यूबर सुद्धा आहेत. पण एक वेगळा पैलू की एक महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणावरून वासरं आणणं आणि ती विकणं हे खूप मोठं काम गेले कित्येक वर्ष करणारा एक व्यक्ती आहे बंडा ड्रायव्हर. आणि असे महाराष्ट्रातील रती महारथी झालेत, म्हणजे भारत सारखे आत्ता जो पळतोय किरण यांचं असेल, किरण शेट यांचा भारत असेल, त्याच्यानंतर भरपूर असे म्हणजे बैल त्यांनी घडवले दिलेत. तर पहिल्यांदा हा फडके सर्जा सुद्धा.
फडके सर्जा. फडके सर्जा.
बर, पण मला सांगा ना, ही मगाशी सांगितलं आपण की सुरुवात झाली भरपूर, पण पहिलं वासरू कधी विकलं तुम्ही?
पहिलं वासरू
हम्म.
वयाच्या 18व्या वर्षी विकलं. माणिक म्हणून एक होता, तो रेटरेच आप्पा म्हणून होतो, त्यासनी विकला होता.
बर बर. पण ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही विकलं, ती वासरू कुठून आणलेलं?
कोकरूडला उरूस भरतो तिथून आणलं होतं.
होय, स्वतःच गेला होता का?
स्वतः वडील आणि मी, तेव्हा लहान होतो मी, म्हटलं वडील होतो संग.
होय. बर. पण पहिल्यांदा ज्यावेळेस गेलं त्यावेळेस काय बघितलं होतं पहिल्या वासरात?
काय पहिलं असंच घेतलं, आमचं एक चुलतं होतं वडिलांचं चुलतं, तिने मला दाखवलं होतं हे असं असं मैसुरीतलं एक पहिलं वासरू तुला एक पहिलीच्या तू नाद करायसाठी तुला ही वासरू घे.
हम्म. हम्म. हम्म.
तिने मला ती घेऊन दिलं होतं.
वडील काय करायचे?
वडील शेतीच करत होते.
बर बर. त्याच्यामुळे तुम्हाला हा नाद लागला. पण काय काय होतं, ज्यावेळेस आपण बैल वगैरे घेतो त्यावेळेस विरोध असणार की बाबा कशाला बाकी दुसरी.
नादा असतोय वाईच वडील करायचा विरोध, पण परिस्थिती नव्हती आपल्याला, काय शाळा शिकल्या नसल्यामुळं बाकी बिझनेस काय नव्हता, नोकरी नाही, शेती कोरडभाव, मग ह्याचाच नाद लागत लागत गेला.
हा. हम्म. हम्म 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 हम्म. बर. आतापर्यंत किती बैल तुम्ही विकलेत?
आत्तापर्यंत एक 300-400 वासरू विकलं असेल.
बापरे मित्रांनो, हा एक महाराष्ट्रात ही विक्रम असेल. एक व्यक्ती 300 वासरं विकतोय आणि तेही तयार करून म्हणजे आणून शोध घेऊन त्यातील काय काय पडली काय काय नाही, कुठली कुठली वासरं आहेत असे ठळकपणे आत्ताची मोठी बैल नामांकित बैल झालीत.
आत्ता ह्यो मोठा भारत एक आहे, त्यासनी एक आता छोटा भारत एक दिला आहे.
हम्म. हम्म. मोठा भारत म्हणजे सप्त उत्तम गवळी यांचा भारत.
उत्तम गवळी, हा उत्तम गवळी बदलापूर, हो, त्यासनी एक आता छोटा भारत एक दिला आहे.
हा, यांचा भारत. हा. हम्म.
पुन्हा पंढरीनाथ फडके यांच्याकडे सर्जा तो आपलाच आहे.
हम्म. बर.
पुन्हा विठ्ठल डायव्हरकडे एक आता छोटा भारत आहे, तो पण आपल्या बसला आहे.
हा.
अशी भरपूर आहे ती, फक्त ही काय जास्त वळ म्हणजे नाव असल्यामुळे हिची नाव घेते, बाकीचे आता भरपूर आहे तशी.
बर. हा. ही झाली आत्ताची.
आत्ता
पण आता भूतकाळात, कारण तुम्ही एवढ्या वर्ष वास विकताय, किती वर्ष विकताय?
20-22 वर्ष झाली असतील.
22 वर्ष मित्रांनो बंडा ड्रायव्हर वासर विकतात. मग त्या 22 वर्षातली कुठली कुठली असे ठळक बैल आहेत की त्यांनी नाव
ठळक बैल माझा आता बेळगावला जोड होता, माणिकन सागर म्हणून, सागर माणिक संजू पाखरे ह्यांच्याकडे होती.
बर. हम्म. हम्म.
सलग 3 वर्षे एक नंबर होती बैल.
कुठं त्यांच्या इकडे गाड्या चालतात ते?
तिकडे चालतात ती मोठ्या गाड्याला.
हा, मोठ्या गाड्या असतात. आणि इकडं आपल्याकडे छकडी शर्यतीत?
छेकडी शर्यती तवा होताच, मी त्याच्याकडे भरपूर बक्षीस घेतली होती, पण बंदी झाली बंदीचं मला खर्च जमत नव्हता, परिस्थिती गरीब असल्यामुळे खर्च जमत नव्हता, मग देऊन टाकली.
हम्म हम्म हम्म. बर. आपण ज्या बंगल्याच्या पुढं बसलो मित्रांनो, ते सगळं म्हणजे बैल विकून तुम्ही हे उभं केलेलं आहे घर, म्हणूनच 7 बैलांची.
बैल विकून केलेला आहे 7 बैलांना.
<laughs> बर, 300 तुम्ही विकलेत वासर. पण सांगाय की वासर ज्यावेळेस विकत घेताना तुम्ही काय काय बघता?
काय तळखूर बघायचं पायाचं, खाली पायाला कशी आहे ती, सरनकी असते काय जनावर असणे, ती पायाचा शेप आहे का बघायचं, मागं ढेंगाचा शेप आहे का बघायचं, जरा हातापायाला मजबूत असावं, छाती असावी.
तरी हम्म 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 बर. आल्यानंतर साधारण किती, मगाशी सांगितलं तुम्ही एक 5-6 महिन्यात असताना आणता, पण आल्यानंतर कसं संगोपन असतं?
संगोपन काय, जर दूध पित असेल मनानं तर पाजणे, शेंगदाणा पेंड आणायची, डाळ आणायचा, आट्टा आणायचा, हे जे संगोपन करा.
हम्म हम्म हम्म
मका पीठ, मका चुनी वापरायची.
बरोबर.
हो,
बर. आता कसं होतं, काय काय वेळेस बैल विकला जात असेल, वासरू विकलं जात असेल आणि काय काय वेळेस विकलं बी जात नसेल. जर ते विकले नाहीत तर काय करता तुम्ही? म्हणजे त्यातलं समजा 5 वासर आहेत, त्यातली समजा 2 गेली, 3 विकलीच नाही, तर त्या वासरांचं काय करता तुम्ही?
ती जरा लहानाचं मोठं करायचं, पळवाय शिकवायचं, पळवायचं जरा मैदानाला वापरायचं त्याला आणि पुन्हा विकायचं.
हम्म हम्म हम्म
पण बाजारला नेऊन काय नाही विकलेलं मी, कधीच नाही विकलेलं.
बाजारला कधीच नाही विकत, म्हणूनच तुम्ही एक पळणारा बैल शिकवण्यासाठी ठेवलेला आहे.
घरी एक असतो शिकवण्यासाठी, एक असतो आणि एक राऊंडासाठी एक असतो.
आता बंदी उठल्यापासून कुठल्या वासरांची मागणी जादा आहे, म्हणजे कुठल्या प्रकारची वासर?
म्हैसूर वासराला जास्त डिमांड आहे.
म्हैसूर मागणी. पण म्हैसुरी का तुम्ही आता खिलार वगैरे का ठेवत नाही?
म्हैसूर खिलार बघितलं घेऊन, पण खिलार काय आपल्याला धार्जिनच नाही.
धार्जिन नाही.
नाही,
बर. मग तुम्ही तिकडं म्हैसूर वासर आणता ज्यावेळेस, ते कुठनं आणता? म्हणजे मग थोडासा उल्लेख केला पण अजून सांगा.
म्हैसूर वासरांची गाडी इथं इस्लामपूर भागाला येत होती आतापर्यंत.
हम्म
त्याच्या अगोदर कवठे महांकाळ येत होती, पण नंतर ना इस्लामपूरला यायला लागली.
हम्म हम्म होय.
आता पेठ नाक्याला उतरते. ती गणेश व्यापारी म्हणून आहे ती उतरते ती.
हम्म
ती आता 2-1.5 वर्ष झालं बंद झाली ती. विलास नाना म्हणून आहे व्यापारी सांगू
हम्म हम्म पण तुम्ही का थेट जात नाही तिथं?
नाही, आपल्याला तिकडली भाषा बिषा काय कळत नाही.
बर.
तिकडे जरा कर्नाटक भाषा असते.
मी असं ऐकून आहे, मला सांगा खरं खोटं किती आहे की जे आपण तिकडं जातो, म्हणजे तिकडची वासरं असतात ते आपल्यातलं म्हणजे जे टॉप वासरं ते येतच नाही, ते तिकडच्या तिकडच विकली जातात आपल्याला, म्हणजे असं
आपण तिकडे गेलोच नाही, त्याच्यामुळे आपल्याला काय माहिती त्यातली.
हा हा असं म्हणतात, येत नाहीत.
म्हणते ती टॉपचे वासरू इकडे येत नाही ती.
हा.
आपण तिकडे गेलेलोच नाही. मी तर कधी काय गेलेलो नाही, त्याच्यामुळे आपल्याला काय सांगावं माहिती नाही.
हम्म हम्म आता महिन्याला किती वासरं विकता साधारणपणे तुम्ही?
महिन्याला एक 5-6 वासरं विक्री होती.
होय.
हो, मग काय आमची असतील काय पोरांचे, म्हणजे ग्रुप आमचा आहे, त्या ग्रुपमधले आमचा एक 17-18 जणांचा आहे.
आणि ग्रुप आहे किती, किती लोकांचा ग्रुप आहे? बर.
17-18 जणांचा ग्रुप असतोय.
हा.
सगळ्यांनी संघ फेऱ्या बिऱ्याला जायचं, बैल प्रत्येकाची घ्यायची, वासरं सगळ्यांची घ्यायची, छेकडे घ्यायचं 2-3.
वा. हा.
आणि
आणि किती साधारण बैल आहेत 17-18 लोकांमध्ये?
आता आमची एक बैलांच्या सकट एक 40 भर वासरू आहे बैल वासरू.
मित्रांनो, बैलगाड्या शर्यती चालू झाल्या आणि कितीतरी लोकांचं भलं झालं बघा. 17-18 जण आहेत, त्यात जवळजवळ 40 बैल, म्हणजे हा रेशो खूप मोठा आहे. 40 बैल एका गावात. आणि मी ज्या गावात बसलो सुरुल,
आमच्या ग्रुपच्या आहे ती गाव, की गावात आमच्या 200-300 वासरू असेल.
हा, त्या गावात किती आहेत मित्रांनो? म्हणून हे गाव बैलांचं गाव आहे असं मी तर नावच ठेवलेलं आहे, बैलांचं गाव सुरुल. तुम्हाला जर कधी आला तर तुम्ही ह्या गावाला भेट द्या, सगळे वासरच भेटतील. पण आता कसं असतं माहितीये का, वासरं समजा घ्यायचे बरोबर, तर साधारणपणे पहिल्यांदा तुम्ही कितीला आणता वासरं?
आता गाडीतलं वासरू 25, 30, 35 पातूर घ्यायला लागतंय.
हम्म हम्म हम्म
मग वासरू बघून केवढा आहे, बारीक मोठं ह्यावर राहतं. 40 पर्यंत घ्यायला लागतं, 50ला पण घ्यायला लागतं
हम्म वासरावर.
वासरावर.
बर, आतापर्यंत समजा तुम्ही महाराष्ट्रभर दिलेत वासरू, पण सगळ्यात असं रेकॉर्ड ब्रेक किमतीला कुठलं गेला की वासरू गेलं की हे म्हणजे रेकॉर्ड ब्रेक किमतीला गेला आजपर्यंत?
रेकॉर्ड ब्रेक किमतीला पुण्यात दिली ती
हम्म.
अजित बेगडे, त्यांना 5 लाख रुपयाला जोड दिलता आपण.
बर, जोड दिलेला.
हा, 1.25 वर्षे 1.25 वर्षाची वासरं होती दोन
होय. काय हो तुम्हाला दिसतं आता बैलगाड्या चालू झालेत तर कशा पद्धतीनं सगळं चालू आहे? म्हणजे एकंदरीत वासरांची देवाणघेवाण तर वाढलीच, पण अजून कशा पद्धतीने चालू आहे?
वाढले.
तुम्हाला असं प्रेशर येत असेल की मोठमोठे आता तुम्ही जे सगळ्या हिंदकेसरी बैल दिले तर तुम्हाला असा दबाव देत असतील की नाही नाही आम्हाला असलंच वासरू पाहिजे?
मग येते की फोन तसं.
हा
मग ती आता उत्तम गवळी त्यासनी दिलाय बा छोटा भारत, तसली मागणी भरपूर चालू आहे.
हा हा. हम्म हम्म हम्म
तो दिलशान म्हणून एक आता त्या ह्यासनी पुण्यात हे केली होती दिलशान मोरा, तसले पण वासरांची मागणी येते.
हम्म. बर
पण तसलं आपल्याकडे असलं तर आहे म्हणून सांगा, नसलं तर नाही म्हणून सांगायचं. दुसऱ्या क्वालिटीचं आहे, फोटो टाकायचं, व्हिडिओ टाकायचं.
बर बर. कसं करता आता समजा आता प्रत्येक जण तर येणार नाही इथं बघाय, तर समजा विकायचं असेल घ्यायचं असेल तर कसं तुम्ही करता?
होय,
म्हणजे मीडियाचा वापर करता, सोशल मीडियाचा कसा करता तो?
मोबाईलला ही ठेवा, स्टेटस ठेवायचं, मग भरपूर लोक बघणार आहेत.
हम्म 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 हम्म
आमचा भाव आहे, त्याच्या मोबाईलवर जवळजवळ 400 ते 500 माणसं रोज बघतील स्टेटसला ठेवले.
हम्म. बरं, ह्या तुमच्या एक कामात वास्त्र विकण्याच्या कामात कोण कोण सहकार्य असतं काय?
सगळ्या ग्रुपचं सहकार्य असतं.
हम्म.
ग्रुपच आमचा 16-17 जणांचा ग्रुप आहे, सगळ्यांचं सहकार्य असतं.
बर.
जरी मी कुठे रानाबिनात गेलो असलो तर एखाद्या पोरला फोन करून सांगितलं तर ती एक पोर सगळ्यांची वासर फिरून दाखवणार.
हम्म
मग कोणाचं पास पडेल ती फक्त मला फक्त कॉन्टॅक्ट करणार की आम्हाला असाच वासरू पास पडले, घेणार आहे ती पण करते आणि पोरं पण करते, त्यासनी असाच वासरू पास पडले ती ठरवून तेवढं द्या.
हम्म हम्म हम्म. आता लोकांनाही ह्यात इंटरेस्ट असतो, कष्टात लोक बघत नाहीत. घर किती लाखाचं बांधलं ही?
घर एक 30 लाख रुपयाचं बांधलं
मित्रांनो बघा, 7 बैलांची का नाव ठेवले आणि हे सगळं बैलांच्या जीवावर.
बैलांचं जेवण. ह्याच्या अगोदर बी एक बांधलं होतं, आता 7-8 वर्षाच्या पाठीमागं एक चिऱ्याचं घर 2-2.5 हजार चिरा वापरला होता.
हम्म हम्म हम्म.
33 बाय 33 घर बांधलं होतं, ती पण बैलांच्या जीवावर बांधलं होतं, बैलांच्या जीवावर.
बैलांच्या जीवावर. वा.
मित्रांनो, हा कसं पहिलं आहे बघा, आपण फक्त काय काय लोक प्रेक्षक म्हणून जातात आणि तरुण पिढी तर तुम्ही बघतायत, म्हणजे न काम धंदा करता डायरेक्ट इकडे वळते, पण तुम्ही ही बाजूच सांभाळताय. पण आता काय हो सांगा की, आता एखाद्या व्यक्तीला समजा घ्यायचे वासरू तर पहिल्यांदा काय बघावं? तुम्ही मगाशी उल्लेख सांगितला खोराला वगैरे चांगला असावं, पण अजून काय काय बघावं तुमच्या नजरेतून ती सांगा.
माझ्या नजरेतून काय आहे, ज्याच्या त्याच्या नशिबाचा ह्यो भाग आहे एकतर, आणि तळखोर छातीला बैल चांगला असावा, पायाला चांगला असावा, एवढंच.
हम्म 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 हम्म. खाण्यात काय त्याचा काय फरक नाही.
बाकी काय शिंग कुठं असू दे काय असू दे त्याचा काय विषय नाही, काय नाही.
खाण्यात कसं होतो विषय? खाण्यात म्हणजे काय काय द्यावं वासराला असं तुम्हाला वाटतं?
वासराला काय शेंगदाणा पेंड, डाळ थोड्या प्रमाणात, आट्टा थोड्या प्रमाणात, दूध पेलं तर बाटलीन पाजून काय नाही, नाही
आणि दूध बाटलीला पाजायचं नाही. मित्रांनो, ही मुलाखत घेण्याचं कारण तुम्हाला सांगतो, अनेक मालकांची बैल पाळणारी बैलांची आपण घेतो, पण आपण म्हणू काय असा चिखलाचा गोळ्याला आकार देऊन ही बैल सगळी महाराष्ट्र गाजवत असतात, तर ती कशा पद्धतीनं घडली जाते वासरं आणि घडवणारे हे व्यक्ती आहेत, बाहेर आणतात. तुम्ही जनतेने सांगितलं बँगलोरवरून आणतात, आम्ही घडवतो आणि विकली जातात. हे काम खूप मोठं आहे, कारण घडवणं अवघड आहे.
घडवणं अवघड.
होय,
त्याला ट्रेनिंग बिनिंग देणं, ट्रेनिंग काय शाण्या बायलावर झुपून बडाव बायलावर ही फिरवायची त्या अगोदर, नंतर ना पुन्हा फाटीवून चाकोरी केलेली असते.
काय ट्रेनिंग देताय? हम्म
आम्ही सगळ्या ग्रुपनं एक चाकोरी केली आहे, 20-25 हजार रुपये खर्च करून चाकोरी केली आहे.
हम्म
त्यामुळे रान मालकाला जवळजवळ 5-7 हजार रुपये देतो, JCBला 5-7 हजार रुपये खर्च केला आहे.
हम्म हम्म हम्म
ट्रॅक्टर नांगरायची, त्याच्यावर रोटर मारायचा, प्रत्येक टायमाला ती करायला लागतं.
बर
त्याच्या नेऊन त्यांना ट्रेन करायची, ती पहिलीच्या नेऊन थोड्या अंतरात सोडायची, परत जरा त्याच्या परत जास्त सोडायची, पुन्हा तिसऱ्याच्यानं कडेवर सोडायची.
बर. हम्म. घोड्याबरोबर पळवता शिकवण असते का बैला बरोबर?
बैलांच्या बरोबर जास्त
होय, घोड्याबरोबर काय शिकवण आहे?
घोड्यावर लयच वासरू स्पीड द्यायला लागलं, बैल आपल्या त्या मापातला नसला तर घोड्यावर देतो. बाबा बाहेर जातंय या काय जातंय तर घोड्यावर घातलं तर बाहेर जाणार वासरू वाटावं येतंय.
हम्म. वा,
1 2 3 तालमी जर घोड्यावर तशा झाल्या तसल्या वासराला तर ती सोडायला लागतं.
सुरायला लागते. बर, आता आम्हाला ही बी सांगा की काय होतं, वासरू घेतलं, तुम्ही सांगितलं असा असा व्यायाम देता, पण आता काय झालंय, महत्वाचा प्रश्न आहे बघा, आदत मैदान चालू झालं तर तुमच्या अनुभवानुसार, तुमचा 22 वर्ष अनुभव आहेत, तर कितव्या वर्षापासून वासरू पळवावं असं तुम्हाला वाटतं, किंवा महिन्यापासून आदत वासरू?
2 वर्षाच्या पुढंच पळवणं गरजेचं आहे.
मग आता हे म्हणतात काय काय जण 12 महिन्याचं पळालं, 13 महिन्यात.
नाही पळते ती वासरं, पण मोहरं पुन्हा भविष्यात ती लागत नाही वासर, म्हणजे कमी येते.
हम्म हम्म
आदत मध्ये पळालेलं वासरू पुन्हा दुसऱ्या चौशात पळत नाही ती वासरू.
हम्म.
कुणाचं पळालं महाराष्ट्रात काय मला आठवत नाही.
2 वर्षानंतरच पळवावं.
2 वर्षानंतर त्याला ताकद बिकत आली पाहिजे, ती मजबूत झालं पाहिजे.
हम्म
12 महिन्याचं वासरू म्हणजे काय आहे त्याला आलडच,
हम्म.
मित्रांनो, हे खूप छोट्या गोष्टी आहेत पण मोठ्या गोष्टी आहेत, कारण अनुभव आहे, अनुभवाचे बोल आहेत. आता आदत वासरू झालं का नाही की आदत वासराला सगळ्यात असतं की जात किंवा हे, तर असं काय तुमच्या निरीक्षणात आलंय का की ठराविक असे जाती गोतीचे जादा पळतात, म्हैसूरी जादा पळतात, खिलार जादा पळतात, असं काय नाही?
असं काय नाही, असं काय नाही. जे पळायचं ती पळणारच, ज्याच्या त्याच्या येऊन नशिबाचा भाग आहे, नशिबाचा भाग आहे, पळतच.
नशिबात भाग.
फक्त त्यातनं काय आहे, माणसाने समजू त्याला भरा नसावा, छाती असावी चांगली, पाय असावं चांगलं, असं बी काय नाही. जे ज्या ज्या अंगात चपळपण आहे ती वासरू पळणार, पण जरा बघून आपण त्यातल्या त्यात घ्यायचं.
म्हणजे काय घ्यायचं तुम्ही मगाशी सांगताय पण ते
छाती बघून घ्यायची, जरा पाय बघून घ्यायचं, हेच.
ते आपण वारंवार विचारतो की काय घ्यायचं, पण ते ठराविक गोष्टी तुम्ही म्हणताय त्याला अंगभूत बळ.
अंग मजबूत पाहिजे, शरीर मजबूत पाहिजे, बघून शरीर
हा, आणि माझ्या अनुभवानुसार, माझ्यापेक्षा तुमचा अनुभव ज्यादा आहे, पळणं हा अंगभूत गुण आहे तो, म्हणजे असं.
अंगभूत. मग त्यातनं काय आहे, 25% आपण त्याला वळण लावलं पाहिजे. काय करतं बाबा, बाहेर जातंय नाही, कमी पळतंय का पळतंय, त्याची आपण हे केलं पाहिजे, त्याला पवनी घातली पाहिजे, त्याला ट्रेनिंग फिरवून आणलं पाहिजे.
हम्म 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 हम्म.
आणि लय मोठा असला तर त्याला वावरात आणला पाहिजे, वाय शेतीला वाय तेवढं व्यायाम दिलं पाहिजे.
बरं, तुम्ही वासराला रानात आणलं पाहिजे.
आजच वासरू नाही तिथनं पुढलं, आजच वासरू ही फिरवूनच आणलं पाहिजे, पवनी टाकली पाहिजे, एवढंच.
हा, म्हणजे ते हा हा. पण सुरुवात कशी करायची आता तुमचं तर म्हणजे वासरू 6 महिन्यापासून सुरुवात करता, सगळं आणता इथं सांभाळाय, पहिलं काम काय करावं? समजा एक वासरू घेतलं, एखाद्या नवीन वासरू घेतलं, काय करायचं त्यानं पहिल्यांदा?
त्याला त्याला आपल्या हातात धरून जरा फिरवून आणायचं, जरा हातात धरून जरा फिरवून असं जरा 1-2-300 फूट न्यायचं, त्याला मागे येताना सोडायचं, जरा वाय पळतंय का बघायचं, असं ट्रेन करीत करीत पुन्हा व्हायचं एक दिवस झोपायचं बैलावर, चालवीत न्यायचं, पुन्हा वाय 1-2-300 फूट सोडून बघायचं त्याचं वळण कसं आहे, काय कसं आहे, आणि नंतर ना पुन्हा फाटीवून यायचं.
हम्म. हम्म. बर, आता तुम्ही बघितलेला अशी चांगली बैल सांगा की, म्हणजे मी नाही म्हणत तुमच्या दावणीवरून गेलेली, पण अशी कुठली कुठली बैल आहेत की तुमच्या नजरेत की ही जबरदस्त बैल आहेत, अशी कुठली आतापर्यंत म्हणजे बघितलेली?
माझा पहिला जेव्हा बैलांना नाद लावला मला, तो माणिक म्हणून होता, ते एक होता, तो रेटेच्या आप्पासने विकला होता माणिक.
हम्म. कुठला माणिक? बर, माणिक बैल. अजून अजून?
नंतर पुन्हा बिचवा ऐकला मी, बिचवा पण माझा बैल लहान होता पण क्वालिटी होता.
हम्म हम्म
येवायला दाखवल्या पक्षापेक्षा बरं रमेश ड्रायव्हरला विकला होता मी.
हम्म
तिने घेतल्यानंतर पुसेगावच्या आद्याला राहिला होता, सलग 2 वर्ष राहिला होता.
हम्म हम्म हम्म. बर,
पुन्हा इकडे बेळगावला दिली 2 बैल, ती पण क्वालिटी होती.
हो हो, ही तुम्ही दिलेली बैल झाली, पण तुमच्या व्यतिरिक्त म्हणजे तुमच्या दावणीला गेली नाहीत, पण अशी बैल आहेत की अशी बैल म्हणजे कमाल झाली, अशी कुठली बैल तुम्हाला वाटतात?
हो,
कारण ती कसं आहे, ही तुमच्या दावणीची झाली, बाहेरची सांगा.
तानाच्या पंचा सोन्या एक होता क्वालिटी.
बर. हम्म
पुन्हा वारणातील कराडचा बाज्या म्हणून एक होता, हे त्यावेळेला आम्हाला नाद लागला तिथनं पुढं.
हम्म हम्म
ह्याचा मागणं पुन्हा शारदा पटलाचा चंद्या लक्ष झाला उत्तम भाऊंचा, त्याची भरपूर आहेत बैल.
हम्म. आता ही बैलांची नावं घेतली, ही बैल काय करायची, ही बैल तुम्हाला बी माहितीये की ही बैल टिकून पळणारी होती, म्हणजे एवढा काळा वर्ष.
टिकून
आता का हो एवढी, म्हणजे एवढ्या वर्ष का पळली जात नाही का, कसं काय तुम्ही म्हणणार, ही काय बिघडले काय नक्की?
लहान वयात पळविण्यामुळे बिघडते बैल पुन्हा. जो लहान वयात बैल पळत नाही आदत मध्ये, तो दुसऱ्या चौशापासून पळतो, तीच बैल मोहराता टिकते ती.
होय. म्हणजे आपण म्हणू तो संयम राहिला नाही, लगेच फायनल पाहिजे, लगेच गुलाल पाहिजे.
हो, लगेच लगेच माणसाला. हो, आणले की माणूस काय काय माणसं आहे ते आणलं की गाडीतनं उतरलं, म्हैसूर वासरं घेतलं गाडीतनं घेऊन घरी आणलं की काय काय ती फेरा देणार आहे, तर ती मोहरं टिकत पण नाही.
होय, टिकत नाही ना. पण तुम्हाला अशी मागणी येत असेल की की नाही नाही छोटं वासरू आहे, 7-8 महिन्यात आहे, आम्हाला वर्षाचंच वासरू द्या बघा, पळाव आम्हाला.
येते की फेरा काढलेला दाखवा आम्हाला, मग फेरा काढलेला वासरू एखादा आहे का टाका म्हणते, तसंच दाखवायचं.
होय, आम्हाला पळवायचे ते. हा. होय होय. आणि काय काय पळवतात वर्षाच्या वासरू बी,
पळू देत की
चुकीचं आहे हे.
जरा वर्षाच्या आतलं नकोच आहे पळवाय, वर्षानंतर पुढचं वासरू पळवा, 1.5 वर्षानं 1.75 वर्षाचं असं.
आदत मैदानाविषयी काय मत आहे तुमचं?
आदत ही काय आहे, गोरगरिबाला बरं आहे. आदत वासरू पळवणं गोरगरिबाला आपलं आमच्यासारख्याच काय आहे चांगलं आहे ती, पैसे करायला 4 रुपये मिळवायला भारी भारी आहे.
फक्त त्याची अट पाहिजे, आदत म्हणजे किती किती वर्ष किती महिन्याचा पाहिजे, कारण सरसकट आदत म्हणजे आता काय झालंय, हा, आणि ती एक
8, हा 8 पाहिजे. हो, ती बारीक मोठं पण ताणायला लागली ती. आदत म्हटली की आदत, मग ती बारका असलं मोठं असलं, म्हणजे आदत असली की ताणती.
बर आता ही चर्चा करतोय आपण, मला सांगा की आता हा पहिला एक वासरं घेणं, सांभाळणं आणि विकणं हा एक मोठा व्यवसाय आहे. तर आता काय होईल, आता ह्या व्हिडिओ बघून तुम्हाला बी लय लोक भेटतात, आम्ही बी असं करतो, आम्ही बी असं आहे, आम्हाला बी घ्यायचे, तर काय सांगाल पहिल्यांदा सुरुवात कशी करायची त्यांनी?
कोणी काय नाही, आता घ्यायचं वासरू त्याला चारा बिरायचं व्यवस्थित भेटतील की माणसाशी बाबा की आम्हाला वासरू घ्यायचं आहे, भरपूर फोन करते, मला एक वासरू घेऊन द्या, तुमच्या हस्ते एक मला वासरू घेऊन द्या, अशी भरपूर फोन करते.
हम्म हम्म हम्म
देतो आपण गाडीतनं पण घेऊन देतो.
बर.
प्रत्येक गाडी येते की नाही, 15 दिवसांनी गाडी येते, मग 4-5 4-5 प्रत्येक गाडीला वासरू असते, पण ती काही सगळीच मला घेत नाही.
हम्म हम्म हम्म
असं फोन आलेला असते, आम्हाला एक ड्रायव्हर वासरू घेऊन द्या, तुमच्या पसंतीचं एक वासरू आम्हाला पाहिजे, मग त्याला द्यायचं, ही नेलं बाबा असं असं वासरू आहे, चांगलं आहे वासरू, बघ माझं नाव काढशील.
हम्म. आता उदाहरणार्थ काय झालंय, आता एक गाडीतनं वासरू आलं म्हणजे खूप चांगलं आहे, दिसाय चांगलं आहे, पळल असं, तर कधी असं वाटत नाही स्वतःला ठेवावं, नको दुसऱ्याला विकू?
वाटतं की तसं वाटतं, मग आपल्याकडे नसलं तर मी ठेवतोच, किती पैसे जाऊ दे मी घेतो.
होय होय. तरी कुठला बैल ठेवलाय आजपर्यंत तुम्ही?
भरपूर झाली ती काही, म्हणजे असं एखाद्या पोराला जरी आणलं तर त्याच्यापाशी आपल्याला पास पडलं घरात आणलं तर त्याला नफा देऊन मी आणले मागं 8-8 दिवसात असं मागं आणलं, त्याला नफा द्यायचा, आपण त्याला घेतलं तेवढ्याला नाही, दुसरी मागते त्याच्याबरोबर 1000-2000 जास्त द्यायचं.
हम्म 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 हम्म. ह्याच्या उलट बी होत असेल कधी कधी की बैल तुमच्याकडे नसेल वासरू असं, जाऊ देऊ विकून टाकूया, आणि ती दुसऱ्या मालकात गेलं तर प्रचंड पळालं आणि आपल्याला वाटलं असं अरे विकाय नव्हतं पाहिजे, असं झालंय कधी?
हो भरपूर आहे ती. होतं तसं, पण
हा.
ना आपलं महत्वाचं म्हणजे नाव आपलं निघणं गरजेचं आहे, ही महत्वाचं आहे. त्याच्यापाशी पळणं तर आम्हाला वाटतं काय आपल्या परत त्याच्यापाशी जास्त पळावं, त्याच्यावर आपलं नाव होणार नाही.
वा.
अशी भरपूर वासर झाली.
बर, काय सांगाल आता जाता जाता हा व्हिडिओ तरुण पोरं बघतात, तुम्ही एवढ्या वर्ष बैलगाड्यात आहे आणि वासरं विकताय, 300 वासरं विकणं म्हणजे हा महाराष्ट्रात विक्रमच आहे की बैल तर सांभाळतेत, बैल झालेत प्रत्येकाचे नामांकित असतील, दावण झालेत, पण हा एक वेगळा पैलू, वासरं विकणं, तयार करून विकणं, तरुण मुलं बघतात, मुलं बैलगाड्याच्या नादात आहेत, त्यांना काय सांगाल?
हे बारकी आता लहान पिढ काय हिनी ह्या क्षेत्रात उतरणं काय बरोबर नाही. शाळेचं बघितलं पाहिजे काय आहे, प्रत्येकाला ती जमतं असं बी नाही. आम्हाला जमलं म्हणून आमच्या पोरांनी जमलं असं काय नाही.
वा, बर.
ज्याच्या त्या नशिबाचा तो भाग आहे. आम्ही केली ती पोरांनी काय घडेल वाटत नाही, मला वाटत नाही, आणि ती काय घडणार नाही 100%.
बर. 7 बैलांची, अजून 7 कोणाचे? हे
मित्रमंडळींची साथ आहे, ही वासर देते ती त्यांची साथ आहे आपल्याला, घरच्यांची साथ आहे आता.
आणि विकत घेणारा मालकांची.
हो.
मित्रांनो, हे होते बंडा ड्रायव्हर आणि ह्यांना भेटा, कायम ह्यांच्याकडे वासरं असतात. एक वेगळा पैलू, एक वेगळं म्हणजे प्रत्येकाला बैलगाडी मालक व्हायचे, चालक व्हायचे, पण घडवण्याचं काम, वासरू आणणं, घडवणं आणि त्यांची विक्री करणं हा एक खूप मोठा एक व्यवसाय आहे. आणि ह्यांनी सांगितलं माझ्या मुलालाही जमेल का नाही मला सांगता येत नाही, ते कौशल्य, तो अनुभव, ते सगळं पावसाळा म्हणतो ना आपण, बघितल्यानंतर ते येत असतो. तर मी असं म्हणेन तुमच्या दावणीला चांगली वासरं हो आणि ती महाराष्ट्राच्या विविध दावणीला जावो आणि तुमचं नाव मोठं करो.